तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मस्तपैकी सकाळी उठल्या उठल्या गार पाण्यात तोंड एकदम भारी वाटतं. सकाळ सकाळी गार पाण्यात तोंड धुतलं ना, एकदम फ्रेश होतं, फ्रेश. तुम्ही पण धुत जा मित्रांनो. दिवसाची सुरुवात मस्त झाली पाहिजे. केसात लय कोंडा झाला राव, शिट. केस पण लय पांढरे झाले, डाय करावं लागलं आता. केस गळाय पण लागलेत माझे यार. चल चला, मस्तपैकी आता लेमन वॉटर पिऊया, म्हणजेच लिंबू पाणी. हे लवंगचं पाणी आहे. मी रात्री 4 लवंग भिजू टाकले होते. थोडे गरम करतो, मग पितो. त्यानंतर लेमन टी थोडीफार. लवंग थोडं तिखट लागते ना, कडू. चावून खातो अजून, नंतर पाणी पितो. मस्त असते मित्रांनो लवंगचं पाणी पण, एकदम भारी. तुम्ही पण पीत जा. थोडी एक्सरसाइज चालू आहे आता सकाळ सकाळी मस्तपैकी. आलू एक बीट मस्तपैकी चिरून घेतले आणि आलू उकडून घेतले. सकाळ आपलं बीट. जीभ कशी लाल झाली बीटमध्ये. तुम्ही पण खा, बॉडी बनवा, नंबर एक मध्ये एक्सरसाइज करा. तर मित्रांनो, आज आंघोळ केली नाही तरी पण कसं मी आंघोळ केल्यासारखं दिसतोय का नाही? हां, मैं क्या लाडली किसी का. तर मित्रांनो, आता पहिली ऑर्डर आमची आली. इथली बघा बिल्डिंग कसली उंच ही आहे सगळी. ही चलो रे चलो. अरे बाप, काय करतो तू? हा हा ना, पुढं मागं नाही का त्याला डायरेक्ट काढावं लागतं. बाबा, गाडी इकडे इकडे घे ना आपली, इकडे जायचं आपल्याला. तर पार्किंग पार्किंग अलाउड झालं काय? पार्किंगला गाडी लाव बाबा इथं. 900 इतका भाई अंधार कसला आहे सोसायटीमध्ये इथे, कसे लोक राहतात. आम्ही इथं मित्रांनो आलोय बघा ऑर्डरला. म्हणजे एवढा अंधार आहे सोसायटीमध्ये, इकडं काहीच नाही आहे वाटतं. 504 कुठे आहे? इकडे आहे 504. इथं आहे ना 504, समोरून आहे का मग इकडं? भाई अरे काय केली बिल्डिंग ही, तिकडे आहे पुढं. म्हणजे खतरनाक केली राव ही, एक नंबरमध्ये. अंधार सगळं अंधार अंधार झाला. पुन्हा इकडं हे केलं, इकडं रेफ्युजी, एक एक फ्लॅटचा रेफ्युजी रेस केला. एक हेल्मेट असं बोनटवर मारायचं, पळून जायचं. हा जमतंय ना? काय पार्किंग आहे, 4 मजली पार्किंग आहे याची, माहिती आहे का? Ground, first parking, second, third. बघ एवढी मोठी बिल्डिंग आहे, तिथून पुन्हा 17 मजली किती झाले बघ, 21 मजली बिल्डिंग आहे, 21. पुन्हा आता इथं होईल, आता पार्किंग होईल इथं. अरे पार्किंग होईल इथं समोर, काय होणार आहे? हां तर मित्रांनो फायनली विठ्ठल सर आले स्टोअरला. कसं आहे स्टोअर, कसं गाणे बिणे? हा म्हणे ना 6 महिने सुट्ट्या घ्यायच्या. माझ्या साईबाबा गेले ते काय बघा, मूर्ती बिर्ती आणली राव मस्तपैकी. हा किती स्टोअरहून मटेरियल घेतले आणि चला आता निखिल सर. याला कस्टमर बी असा ॲड्रेस सांगते ना बाई की जिकडे तिकडे नुसतं घुमवते. आम्हाला तर काय सगळं माहिती होती. तिला इथं सांगायचं ना IMS चला ते गाडीमध्ये घे म्हणलं ते चुकून घेते, पुढे पुढे गाड्या घेते. असलं ॲड्रेस 4 नंबर कॉलनी सांगायचं ना त्यांनी. हेल्मेट घातलं की आहे कार्यक्रम बाबा काम.
कसलं झालाय अवतार. दूसरे ऑर्डर में हम पहुंच चुके हैं और इनका हाल देखो, बेहाल हो जाओगे. अंदर लगाना है क्या? अच्छा, कहा आज तर बिना कसं दिसायलो मी तर. फायनली मित्रांनो, दुसरी ऑर्डर क्लोज झाली आमची आणि आम्ही निघालो जातो बाहेर. चला पटकन. गाडी आहे बघा ही. पुढं माल आहे म्हणतो चला, तर डिवायडरवरून गाडी घातली घातली ह्यांनी घातली डिवायडरवरून, पुढं जाऊन देत नाही गाडी ह्यांनी. इकडून ट्रॅफिक लागली या साईडने. आता आम्ही चाललोय तिलक नगरची ऑर्डर क्लोज करू कारण आम्हाला जायचं बाहेर. नो संडे म्हणले होतं चिकन असणारच, त्यासाठी मी चिकन घेऊन चाललोय घरी. आता मस्तपैकी चिकन बनवणार आणि खाणार आईच्या गावात आणि झोपणार एक तर नंबरमध्ये. त्यासाठी तुम्ही लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनल पटापट लवकर जाऊन. तर finally I am back to room and बनाईंग chicken. Chicken बनवायचं मित्रांनो. आता मी लिंबू पण घेऊन आलो आता. चार 10 रुपयाचे चार लिंबू देतात तिथं, 10 रुपयाचे चार. आणि आमच्या गावाकडं झाडाखाली किती पण पडलेले असतात. कसं असते ना हे शहरामध्ये असंच असते. काळी पिशवी आणि संडे एकच नंबर भाई. तर फर्स्टली तर आपल्याला एक पातेलं वगैरे धुवायचं आहे आणि नंतरच बनवायचं आहे. गाईज, तर फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला असेच नवीन नवीन ब्लॉग्स बघण्यासाठी. डेली ब्लॉग्स 100 डेज चॅलेंज आहे मित्रांनो. 100 डेजपर्यंत आपल्याला पूर्णपणे म्हणजे करायचे म्हणजे करायचंच. 3 महिने आउटस्टँडिंग. तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त मला, काहीच नाही. गाईज, तर काय बनवलंय तुम्हाला दाखवतो आता बघा. कसं आहे चिकन अस्सल गावरान, मस्त कोथिंबीर बिथिंबीर टाकून आता शिजाय टाकलंय मस्तपैकी. आणि बनवणार आहे मी डबल भाकरी आणि ती तुम्हाला दाखवतो कसं आहे बनवतो मी. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आउटस्टँडिंग. मित्रांनो, संडेचा बेत कसा आहे? चिकन मस्तपैकी भाकर, कांदा, लिंबू, कसं एकदम टकाटकमध्ये चिकन खायचं तर एक नंबरमध्ये. मित्रांनो, तुम्ही पण लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, फर्स्ट बाईट.
एकच नंबर. तर मित्रांनो, फायनली फुल जेवण झालं. मी शेवट जेवण केलं आहे, दोन भाकरी खाल्ल्यात. आता मस्तपैकी थोडं झोपतो, कारण झोप येते आता मला.